आमचे मागील 70 वर्षापासून जे बाबासाहेबांनी घटनेमध्ये लिहून दिलं होतं, एसटी मध्ये आमचा समावेश आहे धनगर समाजाचा, पण आम्हाला वारंवार प्रत्येक सरकारने कोपऱ्याला गुळ लावण्याचं काम केलंय. आमचे ऑलरेडी आम्ही एसटीत समावेश आहोत 36व्या क्रमांकावर. फक्त अंमलबजावणी कोणतंच सरकार करीत नाही, चालढकल करते. तर येणारे सत्तेचे सरकार आहे, ह्याने आमचा विचार करावा. आमच्या लेकराबाळांचं भवितव्य फार धोक्यात आहे. जर आमचा विचार जर हे सरकारने नाही केला तर आम्ही त्यांचा विचार करू नक्की.
आता येणारी आगामी विधानसभा आहे, मग त्या संदर्भात समाजाची भूमिका काय असणार आहे?
समाजाची भूमिका जर आम्हाला या सरकारने दिलं तर आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. त्यांनी त्यांची राजकीय पोळी भाजून घ्यावी. त्यांनी जर आम्हाला नाही दिलं तर मग त्यांचं अस्तित्व राजकीय संपविण्याची आमच्यात ताकद आहे.
धनगर समाजाची परिस्थिती पाहता, धनगर समाजामध्ये अतिशय काही सर्वसामान्य लोकांची दयनीय अवस्था पाहता, आम्हाला एसटीचं आरक्षण आहे, परंतु सरकार जाणून बुजून देत नाही. तर आम्हाला एसटीचं आरक्षण मिळावं. एसटीचं आरक्षण मिळाल्यानंतर आमच्या लेकराबाळांना एसटीच्या सवलती मिळतील, नोकरीमध्ये आमच्या धनगर समाजाचा समावेश होईल. यासाठी आम्हाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे. तरी सरकारने आमची पण 70 वर्षापासूनची मागणी आहे एसटीच्या आरक्षणाची, तर ती तात्काळ आम्हाला आरक्षण देऊन आमची मागणी पूर्ण करावी, अन्यथा आम्ही आमरण उपोषण सोडणार नाहीत.